कधी मोठे करायचे यासाठी आपल्याला आता झुंजायचे. सरकारला माझं या कोरेगाव आणि रांजणगाव नगरीतून आव्हान आहे, किमान आता तुम्ही शहाणे असाल तर एका गोष्टीची जाणीव ठेवा. आंतरवालीपासून कोरेगाव रांजणगाव पर्यंत एकही गाव असा नाही का रात्रंदिवस लोक रस्त्यावरची थंडीत जागे आहेत. या लोकांच्या वेदना जाणून घ्या. इथं काय काम नाही म्हणून लोक रस्त्यावर उभा नाही आहेत. लाखाच्या संख्येनं छोटे छोटे लेकरं घेऊन सुद्धा माझा मराठा समाज रस्त्यावर उभा आहे. तुम्ही वेळेवर भानावर या, नसता तुमची आम्ही पुरती जिरवल्याशिवाय आता मागे सरकणार नाही. आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगितलं, आमच्या लोकांचा नाद नका करू. हे लोक पेटत नाही, जर एकदा पेटले तर समोरचा कवासी त्याचा सुपडा साफ झाला हे मराठी कळू देत नाही. आमच्या लेकराच्या न्यायासाठी ते मोठं होण्यासाठी आम्ही कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. आणि ते मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दिलं. नुसती मुंबईची हाक दिली, अख्खे मराठी मुंबईकडे निघाले. आता मला टेन्शन यायला लागले, मला मुंबई जायच्या आधीच मुंबई फुल होती का काय, मी इकडंच राहतो का काय, इतके तरायला लागले ते नमुने. हे मराठीचे पोटे असे बेकारी. 9 वाजले काय, तुमचा लयच आवाज निघतो म्हणून. मीडियाच्या सगळ्या बांधवांनी खूप आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे, हे प्रामाणिकपणानं सांगतो. आता अशात काय झालं असलं तर मला नाही माहिती, सरकारनं काय दबाव आणलाय का नाही आणलाय मला आणखीन माहीत नाही. मी सकाळी त्याच्या शोधात घुसतो, परंतु शक्यतो मीडियाचे बांधव काही असे आहेत की ते सरकार गिरकारचं सुद्धा नाही ऐकत, कारण इथं बघणारा मराठा समाज आणि त्यांचे सगळे चॅनल हा राज्यातला माझा मराठा समाज बघतो. तसं असू नये, असलं तर आमच्या चॅनलच्या बांधवांना विनंती आहे, समाज तुमच्या पाठीशी आहे. हा समाजच तुमच्या चॅनलवर राज्यभर बघतोय. दबाव आला असला तर आम्हाला सांगा, ते उठवायची ताकद मराठ्यात आहे. फक्त महाराष्ट्रातल्या भरातल्या सगळ्या मराठा बांधवांना सांगतो, खात्रीशीर आपल्याला माहिती मिळेपर्यंत मीडियाच्या बांधवांना काय म्हणू नका.
कारण खात्री केल्याशिवाय आपण इथून पुढं काहीच करत जायचं नाही. वैयक्तिक जीवनासाठी सुद्धा सांगतोय तुम्हाला, आपण गैरसमजावरती सुद्धा दोन दोन पिढ्या एकमेकाशी बोलत नाहीत आपल्या भावकीच्या वादाशी, फक्त गैरसमजातून. खात्री केल्याशिवाय कशावरच विश्वास नाही ठेवायचा. मी आंदोलन सुरू करताना अगोदर मराठ्यांचं आरक्षण कुठे हे शोधलं, मग सुरू केलं. आरक्षण अगोदर शोधलं, डायरेक्ट आंदोलन नाही सुरू केलं. नेमकं मराठ्यांचं आरक्षण कुठं आहे याची शोध मोहीम घेतली आणि मराठ्यांचं आरक्षण ओबीसी आरक्षणात याचे पक्के खबर मिळाल्याच्या नंतरच आंदोलन उभा केलं. लोक म्हणले मराठे एक होत नाही, मराठेही एक झाले आणि मराठ्यांनी आरक्षणाचा शोधही लावला. एका फटक्यात दोन कामं केली. मराठाचे मराठा एक झाला आणि चांगल्या चांगल्याच्या पळत्या गाड्या बंद पाडल्या, बाकीच्यांच्या गाड्या तुम्ही बंद पाडल्या, पण त्याची एकट्याची मी एकट्यानेच बंद पाडली. खपा खप बोलवतो मी त्याला, मग आरक्षणाच्या विरोधात बोलत येवल्याचं नाही येड पडते, हा त्याला तर सोडितच नाही. त्याने असं वाटोळं केलंय मराठ्याचं. तो काय आपला शत्रू नव्हता, पण त्याला लयच कंड. मराठ्याच्या विरोधात बोलायचं म्हणलं असा तावच घेऊन यायचा. एकदा झालं, दोनदा झालं, दोन तीन बाऱ्या असा पट्ट्यावर घेतला. अरे ते म्हणलं बेकार बोलत आहे पोरग. आता तर बाजाराचे पिशीच येत त्याच्या हातात आणि कागदच येत त्याच्यात. कोणत्या संपादकाकडे जातो आणि म्हणतो तुमच्या दम असला तर वाचाय, त्यांना म्हणतो ते काय हलवायचे तू तुपलंच वाचव ना. मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलतो. हे मराठ्याचे पोट्टे लय कलाकार, ते ले बा खाली बसल्या बसल्या असे खाली खवट शी देते. एका शीत 2 दिवस मग भाकर खात नाही बाबा. कुठून सापडून आणल्या तर कुठून नाही दिली. आणि ते त्याला दाखवतो चॅनल, बघा बघा मला किती त्रास आहे, तुमच्या दम असला तर वाचून दाखवतो. ते काय वाचित तू तुपलाच वाचव. काय आरक्षणाच्या विरोधात बोलतो मग तुला अगोदर कोणी काही बोललो का? मराठ्यांच्या वाटा गेल्यावर ते सोडी देईन का? हे काय साधे नाही. मला ते एक असा अनुभव आला तेव्हापासून मी बी आधी सांगायचं बंदच केलं तुम्हाला. आता पुढे काय करायचं?
मी 17 तारखेला बैठक राज्याची घेऊन सांगितलं आपल्याला मुंबईला जायचं नको, आपण काय करू, एक फाईट इथंच हाणू, ग्रामीण भागातच आपण लढा उभा करू. हे पोट्टे खाली बसलेले का बसले का? नाही नाही मुंबई म्हणा, मुंबई म्हणा, मला म्हणते. म्हणलं मुंबई काय करू मग? बरं 20 जानेवारी डिक्लेअर केल्यावर गप्प बसायचं ना. त्या सोशल मीडियाला लिहित बसले, 20 तारीख सुद्धा जवळ नाही दिली. कोणी काय नाही त्या सोशल मीडियाला एक व्हिडिओ टाकलं, मुंबईला मसडीच घेऊन निघाले. आणि ते सरकार झालं बेजार. ते प्रतिनिधी लागले मला फोन करायला, ते म्हणले होय तुम्ही मसडी घेऊन येणार आहे का? म्हणलं मला नाही माहिती, टाकलं त्याला विचार. बरं त्या धोरणात बी बसलेले मसडीवर उलटे तोंड करून बसले आणि ते फोटो टाकले, एकाच्या टांगड्या इकडं आणि एकाच्या इकडं. ते म्हणते होय मसडीवर किती लोक बसतात असतात, म्हणलं ते बी मला माहित नाही, तूच बघ आता. मी म्हणलो होतं पोट समाजाच्या नादी लागू नका, कारण युद्ध लढावीत मराठ्यांनी आणि जिंकावी सुद्धा मराठ्यांनी. पाटीलकी करावी मराठ्यांनी आणि पाटीलकी गाजवावी सुद्धा मराठ्यांनी. ते कोणाचं पण काम नाही. मराठ्यांना न्याय द्यायचं सुद्धा कळतं. स्वतःच्या लेकरावर अन्याय झाला तरी चालत, पण इतरांच्या लेकरावर मराठ्यांनी अन्याय होऊ दिला नाही, याला मराठा म्हणते. कधी काही संकट जर आलं तर मराठ्यांनी स्वतःच्या मुलाकडे लक्ष दिलं नाही, पण इतरांच्या पोरांचा घाव स्वतःच्या अंगावर झेललाय. काही केलं तरी मराठ्यांनी स्वतःला न्याय द्यायच्या भूमिकेत कधीच आला नव्हता. पिढ्यांना पार मराठ्यांनी इतरांना साथ दिली. कधी काही कोणाच्या लेकराला कमी पडलं तर त्यांना.